जास्त खायला
सगळे बाबतीत गाय, सगळे बाबतीत गाय.
बघितलंय बघ ना.
अरे पण मिक्स मिक्स केलं तुला दोन्ही मिळून.
असं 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 मी कापतोय मग.
आता मस्त यांचे भांगर बघा, एन्जॉय.
हे बघ, परत चाललंय आम्ही घरी.
याच्यात बटाटे यायचे, खोबरा यायचा, तांदूळ यायचं, लसूण यायचा, अजून थोडाफार सामान आहे तो आण.
हो.
गणपतीवाला कोणा कोणाच्या घरी येतं ओळखायला ओळखा. तर गाईज आता दहा दिवस गणपती येतील, तर आता आम्ही सामान भरतो गणपतीचा, काय काय जेवणाचा, प्रसादाचा. तर बघा आता काय काय भरतो, तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. ताई लाईनीला आहे आणि तेजू पण लाईनीला आहे. बघा तेजून ताई लाईनीला आहे, सामान पियुषा सील करते. आता आम्ही चालते. तर गाईज बघू शकता नारळ चोवीस रुपयाला आहे. तर आम्ही इथं घेतलं दहा नारळ मोदकासाठी, दहा दिवस दहा नारळ. तर बघू शकता दहा दिवसासाठी आम्ही दहा नारळ घेतले. तर गाईज बघा आता आम्ही सामान घ्यायला सुरुवात केली. ताई तिथून घेते, तेजू इथून घेते. सामान टाकताना बघा, टाका पटापट. चला निबनमध्ये सामान भरता. चला गर्दी कमी आहे म्हणून बरं आहे. मीठ टाकला टाकला टाक. आता कर्दाने घेतल्यात आम्ही, ते टाकतोय. हे बघा तर आता एक ट्रॉली भरली इथं, दुसरी ट्रॉली चालू आहे. टाक पापडी पण टाकलो आमचा. ताई घेते फोडणीचा सामान. आता इथं फोडणीचं सामान घ्यायचं आहे. कडधान्य झालं घेऊन, नारळ लोणचा झाला, लोणचा बरणी चार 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 बरण्या. तर आता आमचं सामान झालंय, ट्रॉली भरली. मॅग्या घे ना जराशा, अर्ध्या मॅग्या घेऊन चला. बघा आता ही दुसरी ट्रॉली पण भरली, काजू बदाम प्रसाद सगळं घेतलंय सामान. आता दुसरा घेऊ ना, दुसरी ट्रॉली घेऊ ना, तिसरी एक ठेवली ट्रॉली. बघा आज गाई बघू शकता आता तेलाचे दोन डबे घेतले, ही तिसरी ट्रॉली आहे. आता ही तिसरी भरते, दोन झालं भरून, एक ठेवली एक. घीचा डबा घे, आता घीचा डबा एक घेते ताई. भरपूर सामान लागतं दहा दिवसाच्याला. घेतला ना घे. आता तेलाचे दोन, पाच दिवसाला एक, पाच दिवसाला एक, दहा दिवसाला दोन तेलाचे डबे, पंधरा पंधरा लिटर. या जेवायला तुम्ही गणपती. गाईत बघू शकता आता देवाला तेल चार बॉटल घेतल्या, तेल पण घेतला. तर बघू शकता गाई इथं आता आम्ही थंडा घेतो पाहुण्यांसाठी. ते जो टाकतंय टाकते तो जिरा सोडा टाका, तो तीन घेतले. तर गाईज आता आमचं सामान भरून झालंय, आता आम्ही चाललो बिल बनवायला. आता बिल बनवतो, ताईच घेतो बिल.
तर गाईज बघा आता आमच्या तीन तीन ट्रॉल्या भरल्या. आता आता आम्ही बिलाला लाईनीला हाव, बिल बनवता. चला आता बिल बनवूया. आता इथं गर्दी आहे काउंटरवर बिल बनवायला. बघा आता बिल बनवू. तर गाईज बघू शकता आता आमचं बिल चालू आहे. इथं बनवायला घेतलं ताईनी. आता किती हजाराचं होतं बघ ताई, दरवर्षी किती हजाराचं होतं सामान? तेवीस बावीस. आता बघू किती होतं हजाराचं सामान. तीन ट्रॉल्या मोठ्या मोठ्या भरल्या, फुल फुल ट्रॉल्या भरल्या. आता बघू किती हजाराचं होतंय. तर गाई बघू शकता ताई आणि तेजू बिल बनवते इथं सामानाचा. माझा सामान आहे छोटासा घरगुती, ते मी घेतलंय साखर बुके. ते बिल बनवतात गणपतीचं सामान बघतात. तर गाईज बघू शकता आता किती हजाराचं सामान होते आपण बघूया. बिल झाल्यावर तुम्हाला दाखवते बिल. तर गाईज बघू शकता मोदकांचे नारळ आमचा बिल चालू आहे इथं. तर बघू शकता सामान किती ट्रॉल्यामध्ये, तीन ट्रॉल्या आहेत. एक दोन तीन चार, चार ट्रॉल्या ताई. एक दोन तीन चार. हे डबं तेलाचं दोन, चार ट्रॉल्या भरल्या आमच्या. बिल आलंय, तुम्हाला बिल दाखवतोय किती आहे तो. आता यो घरगुती तेजूचा तेलाचा डबा पंधरा लिटर. बघा तीन डबं तेलाचं पंधरा पंधरा लिटर. चला चला झाला सामान. तर गाईज बघू शकता डीमार्टमध्ये आमचं सामान भरून झाला. तिथं ताई येते, इथं मी इथं ठेवलं सामान बघा, ताई घेऊन येते. तर बघा आता ही एक ट्रॉली मी आणले, त्या अजून घेऊन येतात तीन ट्रॉल्या. आता चार ट्रॉल्या भरल्यात. गाईज बघू शकता ताईने आईस्क्रीम तेजूने आणून दिले आईस्क्रीम. ताईला पॉपकॉर्न घेतोय, ताईला पॉपकॉर्न पाहिजे ना ताई ना, त्याला आईस्क्रीम खाता. बघू शकता आईस्क्रीम खायला आता आईस्क्रीम खाता. तेजून ताई उतरते ट्रॉल्या घेऊन. या हॅलो हॅलो. <laughs> चला गणपतीचा सामान आमचा भरला. चला चला हे चला आईस्क्रीम एक आता सामान ट्रॉल्या. चला हे बघा सामान चार ट्रॉल्या. गणपतीना बोलवा, सामान भरलंय. हम्म दहा दिवस गणपती सांगा बघा गणपतीना. हे बघा आता भरला. आता मी घरी चाललो, रिक्षा बघता आले का. चला आता रिक्षा बघता, दोन तीन रिक्षा लागतील आम्हाला. चला या आईस्क्रीम खायला.
तर आता आम्ही रिक्षामध्ये बसलो, घरी चाललो. सगळं आमचं सामान मागं एक ताई गेले रिक्षा करून, दुसरा रिक्षा. तर आता घरी भेटू तुम्हाला. बाय. तर गाईज आता आम्ही उतरलो, सामान आणला. आता खाली गणपती आहेत, आता गणपती येतील. आता मंडपचं आहे बघा, सर्व घातल्या. आज मंडपवाला येणार आहे. पूर्ण मंडप करायचा आहे मला तिथून तिथपर्यंत. गणपतीला खूप जागा आहे बघा नाचायला, बसायला, खेळायला. हा तर गाईज बघू शकता आता आमचा बिल किती आले सामानाचा, एकवीस हजार एकशे एक्कावन्न. अर्धा सामान राहिलंय थोडासा, तरी चार पाच हजार लागते ना अजून सामानाला ना
हा, अजून पाच सात हजार लागतील. पाच तांदूळ आणायचा आहे,
लागते. एकूण तीस तीस हजारापर्यंत जा. हा
पत्रा बिद्रा सगळं आणायचं आहे, कांदे आणायचे आहे.
जास्त होतील, तीसशे वरती होतील,
तीस हजार होते.
तीस हजारापर्यंत जाईल. तो एकवीस झालंय, अजून नऊ हजाराचं सामान घ्यायचं आहे मला. तो आता इथून तुर्भ्याशी ना, तुर्भ्याला जायचं आहे मला. एकूण तीस हजारचं सामान. तर आम्ही सामान वरती आणले सगळं, एवढं सामान गोण्या तर ती वजनातील जरा ते ना जा दमलास ना दम वरती आणून आणू.
ये. हा चल ये. येस. पत्रावली पत्रावली करताय पुरी जेवाला पुरी भाजी बघ चल.
यस ताईने तर घेतलं खायला पुऱ्या, पुरी काय पुरी भाजी बघा, उसल बाबा दीदीने पुरी भाजी उसल.
निकिताने बनवले बघा, दीदीने बनवले पुरी भाजी.
या सगळे जेवायला मंडळी, जेवायला या.
या
चला आता आम्ही जेवता, वाजले तीन.
तर बघा इथं मम्मा सगळं किती सामान आणलंय.
गावाला घरी दुबईला.
हे बघा इथं नानी बसलाय. बघा, मस्त सामान आणलंय इथं.
बघा बघा सगळं सामान बघा, किती सामान आहे बघा. अजून यायचं आहे, कांदे यायचे आहेत, बटाटे यायचे आहेत, खोबरा यायचा आहे, तांदूळ यायचे आहे, लसूण यायचं आहे, अजून थोडाफार सामान आहे तो आणायचा आहे.
हम्म. हो. गणपतीला किती दिवस बाकी आहेत आता?
गणपतीला आता दोन दिवस राहिले, परवा येतील घरी.
हम्म.
मग आला सामान.
बघा इथं मस्त सामान आणलंय.
हम्म.
तर नानी बसलंय.
या नाश्ता इष्टा करा जेवायला.
हो, गणपतीला हे बघा तेल बिल आणलंय सर्व सामान.
लुडस लुडस खावायला या लुडस.
फॅन लाव ना, काय पुरतंय का सामान?
हो.
काय केलं काय?
गणपतीवाला कोणा कोणाच्या घरी येतं ओळखायला, ओळखा.
नको नको, तुम्ही टाकलं तर अख्ख्या.
हरवले बरं, इथं रस्ता चुकले.
हरवले आम्हाला,
हा रस्ता तुम्ही बोला, इथं रस्ता चुकला, इथं आलाय ज्वेलरी वाला, कुठे रस्ता चुकलाय?
रस्ता चुकलाय बघा. ज्वेलरीवाला आले, आम्ही बघता इथं मस्त मस्त दागिना घेऊन भारी भारी. कोणाला पाहिजे तर बोलवा.
कमी लावा घ्या आता, दोन पण घ्यायचं
घरी कानात नसलं बिनातलं येताना सर्व घेतात, नाही तर डिमाटचं सामान पण आम्ही भरले बघा.
अरे घ्या ना, कमीच आहे.
बाराशे तुम्ही.
तेजूला नेकलेस पसंत आले, तेजू भाव करतोय.
हा माझा भाव करताना घेतला मला मध्ये तिथं आता काय भाव कर झाले, घेतला घेतला.
कर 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 भाव नेकलेसचा. एक नेकलेस घेतला मान्यला ना, मान्य गणपतीना
हो, हे घ्या असे.
हा अशी घ्या शूटिंग
तेव्हा नेकलेस हे बघ, डायमंडचं मस्त भारी
बघा, आमच्याकडे असे भेटतात नेकलेस झालेले भाव याचं तर.
भारी भारी. हे बघा बांगड्या.
भारी डायमंड होती, इम्पॉर्टंट. बघू हातावर यावर काढून दाखव.
हा, बोलून दाखव.
डायमंड भारी भारी.
याची किती आहे?
हे बघ मस्त बांगड्या बिन भारी भारी बांगड्या, गंटने भारी भारी.
फक्त बाराशे रुपये. काय
अजून नाही येतात दुसऱ्या नेल्यान बघू दाखवतोय.
सर कितीला पडतंय आठ सराचं द्यावा, तुम्हाला पण माहिती सर कितीला येतंय, पॅन्ट कितीला येतंय, मग कुठल्या प्राईस द्यायचं?
सर पण आहे डायमंडचं मस्त मस्त. प्रणिता घेतोय डायमंडचा सर, गंटन घेते, त्याची मोठी गंटन आहे बघा.
काय दीडशे चारशे रुपये सर पडतंय.
तिथं आमचं सामान पण बघा किती, बघा डीमार्टचं सामान बघू शकता. आता चाललंय गंटन मिंटन कानाचं बिनाचं घेतलं आम्ही सगळं घेतलं ना. आता बघा घरी चाललं. आता सामान कसं लावतो तुम्हाला दाखवते.
किती मोठ्या मोठ्या बॅग येते.
बघ किती मोठ्या मोठ्या बॅग आहे. असं सगळं लावायला लागतं कपाला.
हम्म.
आता इथं बघा आमचे मिस्टर आले कामावरून लगेच. वा वा वा
पाऊस बघितलो
आया भिजलं बिन ते
आई आवसा पाऊस आलेला.
तसं ना. अजून काही बाकी आहे का?
बघ आता चाललं.
एक खांद्यावर
हा,
हां
नाही ते
अजून बाकी आहे
लावेल आता. हे बघा असं ठेवतं.
मामाला.
काय?
हां कोण नाही घंटाने.
कपडा हा
आता आम्ही आता प्रसाद घेतले बनवलं घरी. पाय पडायला त्यांना प्रसाद. हे बघा बदाम खारी कापायला घेतलंय इथं. आई काय हे बघ इथं मम्मी ताई बनवतोय.
थांब.
हे बघ ये कधी भेटली
मम्मीने डायरेक्ट पिशवी घेतली.
सगळे बाबतीत गाय, सगळे बाबतीत गाय.
सगळी कला वागले
बघितलंय बघ ना.
अरे पण मी मिक्स करतो तुला दोन्ही मिळून.
बघ ना.
असं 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 मी कापतोय मग.
आता मस्त यांची भांगर बघा, एन्जॉय.
हे बघ प्रसाद चाललाय. आम्ही घरी प्रसाद बनवतो, रेडीमेड नाही आणत. असं भेटतं रेडीमेड तुटलेलं तुटकं बिटकं ड्रायफ्रूट भेटतं, पण आम्ही हे सगळं घरीच कापतो.
काजूगरण काजूगरण बनवले.
मस्त आम्हाला मजा येतं प्रसाद बनवायला, म्हणून आम्ही घरीच बनवतो. हे बघा बनवतो.
हे बघा मम्माच्या हातामध्ये
केशवा माधवा गोविंदा.
हे बघ ताईच्या आता नाही ना, सगळं घरीच बनवलंय. बघ सर्व मिक्स केलं. चला या कापाला बदाम
बघा या या पाया पडायला सगळी.
पाय पडायला दहा दिवस झाले.
गणपती नाही या सर्वांनी.
जेवायला या, प्रसाद घ्या, सगळं घ्या, मोदक बिदक.
प्रसाद घ्या.
चला आता आम्ही काम करतो आमचा.
आता मावशीच कापीला माझ्या घेतलंय.
चला
आता आता आणूच नको देऊ लगेच आता.
बस चला बाय.
म्हणून जेव्हा मावशीच कापील.
एवढं झालं मग
हे घ्या, एवढा झाला एक पिशवी, अजून एवढा राहिलंय बनवायचा.
अजून भरत आहे, दोन पिवशा होतील.
वागलं ती पिशवी.
दोन पिशव्या होतील प्रसाद.
मस्त ड्रायफ्रूट
ही पाच दिवसाला, ती पाच दिवसाला झाला.
हम्म, दोन पिशव्या थोडा थोडा द्यायचा.
थोडं थोडं द्यायचं, जास्त नाही खायचं.
मस्त मिक्स प्रसाद बाबा चांगला असतं.
ड्रायफ्रूट जड असतं शरीराला.
सगळी जण या, संपला पाहिजे प्रसाद.
हो तुमच्यासाठी प्रसाद बनवतो एवढा. सगळे या.
तर गाईस चला आज म्हणजे संपवा आणि मम्मी गेलं तर सर्व सामान आणायला गणपतीसाठी. तर मस्त डीमार्टवरून केलं आपण शॉपिंग सामानाची, सा सगळं सामान हां जो पण जेवायला पाहिजे तो सगळा केला आता आपण.
डीमार्टमध्ये सामान भरलंय आम्ही सगळं शॉपिंग.
तर चला आजचा आपण इथे संपूया आणि आकार तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की
like share subscribe
subscribe.
करायला विसरू नका.
बाय.
बाय.